Sure, sure, sure. आता मी काय मामा.
छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के भैया. छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के भैया. ढोल नगाड़े बजे शहनाइयाँ, झूम के आई मंगल घड़ियाँ.
रोशनी ही रोशनी है, चार सू जो चार सू. इश्क है ये इश्क है, इश्क है ये इश्क है, जो छुपा है हर नजर में, हर तरफ जो रूबरू. इश्क है ये इश्क है, इश्क है ये इश्क है, इश्क है ये इश्क है, इश्क है.
नमस्कार मंडळी, तर आपल्या या दोघांना घ्यायचं कारण असं की बोलतात ना की बॅक स्टेजला कोणीतरी कॅमेरामॅन असतो, सो तसं हे दोघंही काम करतात. आणि आज पूर्ण आपलं जे लग्नाचा कार्यक्रम होता, जो सोहळा होता लग्नाचा, तो पूर्णपणे या दोघांनी, अजून दोघं आहेत ते ॲक्च्युली गेले, सो या दोघं मला भेटले, तर या दोघांना आपण घेतलेलं आहे. आणि येस, जर तुम्हाला त्यांना कॉन्टॅक्ट करायचं असेल तर मी नक्कीच डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर आणि त्यांचे डिटेल्स देईल. सो तुम्ही नक्कीच त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही तुमच्या सोहळ्याची रंगत वाढवू शकता.
Thank you.
चला, बाय.
ओवाळावं लागेल.
नाही, पुढे या, पुढे या, पुढे या.
दोघं एकत्र
हा, मागे पुढे, हा.
मागे पुढे राहू जरा.
आता काय करणार, दोघं जण नाही उभे राहू शकत.
ऍडजस्ट करते.
अरे.
तिला झूम करा, तिला कोमल दिसू देत.
मी एवढा साधा गरीब मुलगा.
तेजस.
ओ, कोण बोलते?
मी कधी तुला काय बोललो एका शब्दाने?
इथे सगळे सांगतील हा किती साधा गरीब आहे तो.
पहिले आमचा नंबर.
वसईवरून आवाज आला direct.
वसईवरूनच येणार पहिला.
आता ओवाळणी झालेली आहे. तू 500 आणि तू 500 टाकायचे आहेत.
हा, बरोबर बरोबर.
तरी स्वस्तातच आवडलंय. 500 500 आले पाहिजेत.
लवकर टाका. पटापट, पटापट करा, आम्हाला उशीर होतो.
काहीच बोलत नाही दोघं. काहीतरी रिप्लाय करा.
नाही द्यायचे.
मग उभे राहा.
का आता आता निघताय, निघतायत, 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 निघतायत.
थांब जरा, हात-
थांबा थांबा थांबा, निघतायत, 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 निघतायत.
हो, हो, ते 500 निघू दे पहिला.
पहिले 500 निघाले बघू.
त्याच्यानंतर पुढचे.
तुझ्या नवऱ्याने जी बॅग ठेवले माझी कुठे लपून, कुठून देऊ?
त्यातून घेऊ असं म्हणतो तू.
जेवढे भेटतील तेवढे तुझे.
कुठे गेले ते?
खिशात हात टाकला, जेवढे पण मिळतील तेवढे
नाही, खिशात नाही, बॅगेत, बॅगेत. एक ऑल बॅगेत, बॅगेत.
बॅगेत, बॅगेत.
बघा.
बॅगेत.
बॅगेतले पैसे पाहिजेत की खिशातले पैसे पाहिजे?
बॅगेतले.
आम्हाला 500 रुपये टाका, जास्त आवाज नको.
नको आम्हाला. तू 500 500 टाका आणि संपव.
हे मग खिशात जास्त असतील म्हणून बोलतोय.
चल गं, तू पण टाक, तू पण टाक.
श्वेता वहिनी बोलतात तुम्ही तुमचा डिसाईड करा, मला घरात जायचंय.
त्याची बॅग कुठे लपून ठेवली? तो ओवाळणी टाकत नाही.
पैसे देत नाहीत आम्हाला इथे.
ए, काय ते 100 चिल्लर काढायला लावले. 100 ना 200.
माझ्या मागे संपले ना आता.
हे चिल्लर नाहीये.
नाही, 100 कमी आहेत, 100 100 कमी आहेत.
400.
आमच्यासाठी चिल्लर आहेत ना, आम्ही काही 100 रुपयातली माणसं आहेत का?
एक वसायची, एक एक टोकाशी, हे एक एक टोकाशी, एक ते टोकाशी.
हा ना.
असे असे देतो आम्ही, कोणी आला का?
देणारा माणूस 100 रुपये. समोरच्याने फक्त 500 सांगितले.
अहो, फक्त 500 सांगितले, जास्त नाही सांगितले काय.
हे बघितलं.
बॅग शोधायला लावली. त्यांची अशी इच्छा आहे की दादाने मला पैसे द्यावे.
दिले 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 दिले, हा दिले. झाले वरचे 400 पण घे, चल खुश.
अरे असा असा आहे वा दादा.
एक नंबर. अरे अरे, what is this? सगळे सगळे येऊ दे. पर्पल पर्पल पण आणि ग्रीन पण दोन्ही पाहिजे आम्हाला. हा दुसऱ्या वहिनींचे पण 500 द्यायचे. द्या लवकर. नाही नाही, आता तुमचं. नाही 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 नाही, तुम्हीच द्यायचं आता. हा.
तुमची वहिनी डायरेक्ट बोला तिच्याशी.
अरे
शांत बस. दमले बिचारे. पाय दुखतील अजून.
अरे ते हातात ठेवण्यापेक्षा आतीच ठेव, जड कशाला उगाच उचलते?
नाही, मी खिशात ठेवतो.
नको नको.
टाक चल, तू वहिनीवरचे पण तू टाकून दे चल.
अरे
हा मग बरोबर आहे, बरोबर आहे.
बाकी तो घरात आल्यावर
तुम्ही ना नंतर घ्या ना, तुम्ही नंतर घ्या, आता सध्या द्या उसने.
मी कटकट करतो का? आवाज कोणी वाढवला?
सध्या द्या, नंतर नाही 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 नाही, 100 कमी आहेत, आम्ही नाही मान्य करणार.
बस बस चालतंय. कोणतरी सकाळी त्या हे कोण आलेले त्यांना सांगत होतं 500 रुपये कमवायला किती लागतं, काय लागतं, हे कोण कुठे गेलं सगळं?
ते जाऊ दे, ही आमची आहे.
चल चल सोडलं, चल जाऊ दे. घे दर्शी चल.
आता ही पण आहे का?
अरे हा ओवाळायचं
तो एकदाच.
ओवाळायचं नाही, ठेव तिकडं.
फक्त, हे करा, दार अडवा आता, दार अडवा.
घे, आम्ही पकडो.
आता 500 500 बघितलं, आता तुला द्यावं लागेल आणि मला येऊन देणार नाही.
थांबा थांबा थांबा, मला वरती जाऊ दे, वरती जाऊ दे.
अरे मी काय
आता बोला
बघू नको तू, थांब जरा, थोडं इकडे वा.
बोला ना.
आपण पण असंच करायचंय, डान्स स्टेप इथून चल.
सागर भाऊ, कोमलताईला विचारा, ताई तू का रुसले?
काय?
अच्छा रुसले का ती?
हा,
हा.
हो.
500 रुपये कमी भेटलेत ना.
हा,
ताई का रुसलीस?
हा.
500 रुपये कमी दिले.
मला 500 रुपये कमी दिले आणि मला मुलगा पाहिजे.
आणि प्लस प्लस अजून
आई मुलगा पाहिजे, एक नंबर,
मुलगी मुलगी
मला मुलगा पाहिजे. मी मुली खूप बघितल्या, आज्ञा बघितली, पिहू बघितली, शेलू बघितली, आता मला दादाचं बालपण बघायचंय, मला मुलगा पाहिजे.
एक नंबर.
त्या काय बोला आता?
तसं नाहीये. तुम्ही दरवाजा कशाला अडवलाय? तर तुमच्या मुलासाठी हा सून पाहिजे
मला सून पाहिजे, मला
नाही पण आता वेगळी वेगळी चेंज केली.
असं बोलला. मुलगी पाहिजे, मुलगी पाहिजे.
मला मुलगा पाहिजे.
अरे बाबा,
बघा आता कसं काय ते ठरवा आता.
म्हणजे तुमचं काय म्हणणं आहे का पहिल्याच दिवशी नाही असं नाही.
आता ऐका, तिला विचारा काय करशील, तसं ती हो बोलली का तुम्ही हिला हो सांगा ताई.
तुम्ही का रुसले त्याच्यासाठी? हा, तसं नाही,
बाबा काय
हा,
काय विचारत
करशील?
हा.
असतं.
हो.
हा, मुलगी द्यायची का?
नाही गं, आता ह्यांचं म्हणणं असं आहे की मुलगी होती, पण मी चुकून मुलगा मागितला, आता मला जुळे पाहिजे.
एक नंबर, एक नंबर. आता बोला, आता बोला.
एवढं नका तू बोला, मुलगी पाहिजे.
5000 दे, खतम कर, वापस ले.
5000?
अरे भाई, आज दे, कल उनसे फिर से ले.
त्यापेक्षा ट्विन्स देणं बरं पडेल.
एक नंबर.
श्वेता, बघा सागर काय बोलतोय.
नाही, मुलगी देणं परवडेल तिला.
मग दार अडवून माहित नव्हता हा ट्विस्ट आणि मागते ती ट्विस्ट.
एक नंबर.
झाला ताईचं ओके झाला.
झालं का श्वेता? परवानगी दिली का? मुलगी देणार का कोमलताईच्या मुलाला?
हा. जरा आता ताई तुम्ही, ताई तुम्ही या. आता दर्शनाई तुम्ही.
डायरेक्ट दोन्ही हात.
ताईला विचारा.
विचारा, दार का धरले विचार ना.
का ग बाई?
का
का ग रुसलीस?
का गं?
आता बोला.
का रागवलीस तू?
तुम्हाला काय
लग्नात कपडे नाही घेतले तुम्ही?
हसून हसून हसले का तू?
हा, म्हणून रुसली दर्शू.
काय?
माझं लग्न लावायचं कोर्टयार्ड लॉन मध्ये.
एक नंबर. दादा बस टेन्शन.
हे लग्न करण्यासाठी कोट्याचा लॉन घेतला.
ते आम्हाला माहित नाही. ताईची जी इच्छा आहे ती पूर्ण हा.
पूर्ण झाली पाहिजे.
याचं उत्तर वहिनीच देईल.
ते तुम्ही दोघांनी
एक इकडे दिले, एक तिकडे देऊ, बरं पडेल आपल्याला.
फक्त ती ट्विन्स नाही मागते, कॉटियार्ड मागते.
आधी तिला लग्न करून पाहिजे, मग तिला पाहिजे मुलगी.
अरे त्याच्या आधी आपण देऊ ना.
है ना दर्शू? हा, मग मुलगी दे.
हा, मग नंतर.
पहिल्याच दिवशी एवढे दारात हे केले नाही का? एक लग्न
लवकर बोला, तिला विचारा काय करायचं, तयार करा, लवकर बोला.
ऐपतीप्रमाणे लग्न लावून देणार. झालं तर कॉर्टियार्ड, नाहीतर डायरेक्ट जैसलमेर.
Oh my God!
ताई, साक्षीला किती आहे बघितलं का? हा.
आणि एक वर्षाने
मला मला मला
लगेच गायब झाले सगळे.
एक शब्दावर आधारित होतं सगळं.
बोल बच्चा.
नाव, नाव. हा, नाव घ्या पहिले, नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
आणि मोठ्याने नाव घ्या.
श्वेता.
थांबा, पहिले नाव घेऊ दे ना. पहिले थांब, नाव घेऊ दे. घ्या वहिनी, घ्या तुम्ही.
दे इकडे दे.
नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले.
हा. हा.
सागररावांसोबत आज मी संसारी पाऊल टाकले.
वितमाप ओलांडून घरामंदी आली लंकेची पार्वती मखरात सजली.
शालू तला मोर डोळ मिटून बसला, पोते तला मणी हिरव्या चुड्याला हसला.
कपाळीचं कुकू आता दैवाला पुसत, सुख म्हणजे नक्की काय असत?
हो, किती सार बोलायचं राहून गेलं, ओठावर येऊन राहिलं.
हे काम नाही करायचंयस.
फुलात पानाड दडून हसत, सुख म्हणजे नक्की.
ब्लश करतो.
ब्लश नाही रे, मला नाव सुचत नाहीये ना.
वहिनी लागला, वहिनी पहिला पहिला.
सुचलच नाहीये.
ऐक ना, ते मगाशी घेतलंस तेच घे, कोणीच ऐकलं नाही ते.
नको नको, भरपूर नाव आहेत.
Repeat, no repeat telecast.
अगं, सगळं ऐकायला.
We want fresh one.
नावं तर खूप आहेत.
मग नावाचं काय?
नाही नाही, नाव एकच घ्यायचंय पण.
बोला.
दादा, एकच.
एकच.
फायनल.
ए बाबा, घ्या लवकर घ्या.
अरे बाबा, एवढी बाई वैतागली आहे, घ्या लवकर घ्या.
किती वेळ उभा राहायचं त्या?
स्वतः बसली पण बघा, तुम्हाला उभंच राहावं.
अरे यार, मला आता सुचत नाहीये नाव.
असं नसतं चालत, नावं घ्यावंच लागतंय.
बघा ना,
जुळवता जुळवता तुमची.
नाही, ते बनवतात बरोबर.
नाही नाही, जण बनवणार बनवणार ते.
डायरेक्टर माणूस आता कमी नाही घेतात.
हळद कुटण्याचंच नाव हळद कुठायला आलेली ना, तेच नाव वसईवाल्यांचं.
बनवण्यात एक्सपर्ट आहे.
नाही ताई, माझा
मला फोन करून सांगितलेलं नाव तुमचं.
सगळ्यांना सांगितलं फोन करून.
हसायला कसं ही करून आम्हाला.
सिरियल इंडस्ट्रीमध्ये लहानपणीच टाकलं होतं मी पाऊल. सिरियल इंडस्ट्रीमध्ये लहानपणीच टाकलं होतं मी पाऊल, श्वेता येण्यासाठी 35 वर्ष लागली त्याची चाहूल.
ओ.
माझी बायको सांग लगीन तू करशील काय? माझी बायको, माझी बायको, तुला नवरी मी करणार हाय. माझी बायको, माझी बायको, सांग लगीन तू करशील काय? माझी बायको, माझी बायको, तुला नवरी मी करणार हाय. फिलिंग माझे मनान हाय, सांगू कसं मी तुला ग बाय, माझ्या नजरेनी जाणून घे या प्रेमाला. तू माझे दिलान सजशील काय? प्रपोज ऍक्सेप्ट करशील काय? माझं सरनेम हा लावशील काय तुझ्या नावाला? तेरे पीछे हुआ मैं सायको, तेरे पीछे हुआ मैं सायको, तुझा हिरो हाय मी हाय फाय गो.
माझी बायको, माझी बायको, सांग लगीन तू करशील काय? माझी बायको, माझी बायको, तुला नवरी मी करणार हाय. माझी बायको, माझी बायको, सांग लगीन तू करशील काय? माझी बायको, माझी बायको, तुला नवरी मी करणार हाय.